बघा, 11,263 सेकंदाचे तास, मिनिट व सेकंदात रूपांतरण करा असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. आता हा प्रश्न सोडवत असताना इथं 11,263 हे सेकंद आहेत आणि याचं तासामध्ये रूपांतरण करायचं म्हणून एका तासामध्ये असलेले 3600 सेकंद हे तासातील सेकंद भागीला घ्या आणि हा भाग द्या लेकरांनो, हा भाग जातो 3.1286 असा. आता हे जे उत्तर प्राप्त झालं 3.1286 हे तासामध्ये उत्तर प्राप्त झालं. याचा अर्थ असा की याच्यामध्ये 3 हे काय आहेत? तास आहेत, निव्वळ तास, 3 तास. मात्र समोर असलेली संख्या 0.1286 हे सुद्धा तासच आहेत. मात्र मिनिटे किती हा प्रश्न, तेव्हा याच्यासोबत 60 तासातील मिनिटं गुणीला घ्या, तासातील मिनिटं गुणीला घ्या. मग हे असं केल्यानं काय होते, आम्हाला एक नवीन उत्तर सापडते 7.716 हे एकूण मिनिटे सापडतात. मात्र याच्यामधले 7 हे ॲक्युरेट मिनिटं आहेत, लक्ष द्या, हे 7 ॲक्युरेट मिनिट आहेत. मात्र हे समोर जे 0.716 म्हणजे 0.716 हे सुद्धा मिनिटच आहे. मात्र याचे सेकंद किती बाबा हा प्रश्न आम्ही मनाशी केला पाहिजे. त्यासाठी परत 60 हे सेकंद एका मिनिटातील आम्ही गुणीला घ्यायचे. गोष्टी लक्षात. आणि हा गुणाकार लेकरांनो हा बरं का 42.96 सेकंद हे उत्तर प्राप्त होते. मग इथं तुम्ही 42.96 एक तर तुम्हाला 43 सेकंद सुद्धा मांडता येते किंवा 42 सेकंद असेल तर 42 सेकंद. म्हणजे तुमच्या प्रश्नाचं उत्तर काय, तर 3 तास, 3 तास इकडे घ्या सर, 3 तास 7 मिनिटे. लक्ष द्या, उत्तर काय प्रश्नाचं, हा प्रश्न 3 तास 7 मिनिटे आणि 42 सेकंद याला 43 सेकंद सुद्धा अप्रॉक्सिमेटली मांडता येते. तुमच्या प्रश्नातील पर्याय काय आहेत याचा वेध घेऊन हे उत्तर मांडा. याचं उत्तर 3 तास 7 मिनिटे 42 सेकंद. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं. सोबत गणितासंबंधी असलेल्या किचकट समस्या बिनधास्त विचारता याव्यात करिता कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप अवश्य जॉईन करा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा नवनवीन दर्जेदार संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. तास, मिनिट, सेकंद ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.